नमस्कार, आज 26 मे संध्याकाळचे 7:15 वाजून गेले. तर आज आपण बघूया 27 मे रोजीचा हवामान अंदाज, कोणत्या जिल्ह्यामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज आणि मान्सूनने देखील आज चांगल्यापैकी प्रगती केलेली आहे या संदर्भाची देखील माहिती बघणार आहोत. तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनी व्यवस्थित प्रकारे हवामानविषयक माहिती समजून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला चांगली माहिती मिळणार आणि सविस्तर माहिती सर्वच ठिकाणी मिळत नसते. दुपारी देखील आपण सांगितलेलं आहे. तर कालचा पाऊस आपण बघितला तर मराठवाड्याच्या दक्षिण विभागामध्ये लातूर आणि धाराशिवच्या काही विभागामध्ये हलका पाऊस आहे, तर उत्तरेकडे बीडमध्ये आणि धाराशिवचा उत्तर विभाग, सोलापूरमध्ये काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस सरी बरसलेल्या आहेत. जळगाव, बुलढाणा, अमरावती या ठिकाणी देखील हलका तर क्वचित ठिकाणी मध्यम पाऊस. भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी देखील हलक्या पावसाच्या नोंदी आहेत आणि खास करून हा पाऊस जो असेल तर रात्री विजांसहित गडगडाटी पाऊस उशिरापर्यंत झालेला आहे. त्यानंतर थोड्या वेळापूर्वीची स्थिती जर आपण बघितली तर बुलढाणा, अकोला आणि जळगावमध्ये विजांसहित गडगडाटी पाऊस देईल अशा प्रकारचे ढग आहेत या ठिकाणी. या व्यतिरिक्त धाराशिव, बीड, त्यानंतर सोलापूर, सांगली आणि सातारा या ठिकाणी देखील आहेत. आज रात्री जर आपण पावसाचा अंदाज बघितला तर काहीसा जो बाष्पाचा पुरवठा आहे तर तो या चक्रीवादळाच्या रूपामुळे काय होत असेल का जे बाष्प आहे तर ते काही प्रमाणामध्ये ढकलल्या जात आहे आणि त्यामुळे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर या ठिकाणी देखील आणि यवतमाळ पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि अरबी समुद्रातून देखील बाष्पाचा पुरवठा होत असल्यामुळे जळगाव, त्यासोबत बुलढाणा, वाशिम आणि अमरावती या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. आणि हे ढग काहीसे पुढे सरकून यवतमाळच्या देखील उत्तरेकडील विभागापर्यंत किंबहुना हिंगोलीपर्यंत देखील पाऊस देण्याचा अंदाज आहे. नांदेडमध्ये देखील निर्मिती आहे. त्यानंतर परभणीमध्ये देखील पावसाची ढगांची निर्मिती आहे आणि लातूरमध्ये देखील सध्या निर्मितीच आहे आणि या ठिकाणी देखील काही ठिकाणी गडगडाट देखील सुरू असेल. या व्यतिरिक्त अहमदनगरमध्ये देखील आज रात्री पावसाची शक्यता आहे, ढगांची निर्मिती होत आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यामध्ये देखील उशिरापर्यंत पावसाचा अंदाज आहे. नाशिकमध्ये देखील निर्मिती आहे, या ठिकाणी देखील पाऊस होईल आणि पुण्यामध्ये देखील ढगांची निर्मिती, त्यासोबत बाष्प काहीचं बंगालच्या उपसागरमधून या ठिकाणी देखील पोहोचत आहे आणि अरबी समुद्रामधून काहीसं सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरपर्यंत पोहोचेल. या ठिकाणी देखील रात्री पावसाचा अंदाज असेल. यानंतर काहीसं पालघरमध्ये देखील पाऊस होऊ शकतो. ठाणे पालघरच्या आसपास या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, म्हणजे ठाणे आणि पालघर. त्यानंतर जर आपण बघितलं मान्सून संदर्भाची माहिती तर मान्सून आज चांगल्यापैकी प्रगती केलेली आहे. दुपारी आपण बघितलं तेव्हा इथपर्यंत मान्सून होता आणि आता उत्तरेकडे पोहोचला आहे आणि श्रीलंकेच्या आसपास हलकीशी प्रगती आहे आणि त्यासोबत अरबी समुद्राच्या पूर्व विभागामध्ये देखील थोड्याफार प्रमाणामध्ये प्रगती आहे.
परंतु दक्षिणेकडील जो विभाग आहे बंगाल अरबी समुद्रातला आणि खास करून जी लेफ्ट आर्म आहे मान्सूनची, म्हणजे जी डावी शाखा आहे हिनं फारशी प्रगती या ठिकाणी केलेली नाही आणि उजवी शाखा जी आहे राईट आर्म ही त्या ठिकाणी चांगली प्रगती करण्याचं कारण म्हणजे चक्रीवादळ आहे. या संदर्भाची माहिती आपण अगोदर देखील शेतकऱ्यांना दिलेली आहे. या संदर्भाची वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पाठवण्यात येईल. 27 मे रोजीचा हवामान विभागाचा अंदाज बघितला, कोणतेही प्रमुख इशारे नाहीत, परंतु सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे या जिल्ह्यामध्ये हलका गडगडाट होण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर धुळे, जळगाव, अकोला, हिंगोली, नांदेड आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट राहण्याचा येलो अलर्ट आहे. यानंतर जर आपला हवामान अंदाज उद्यासाठी बघितला तर सुरुवातीला आपण पावसाचा अंदाज बघूया, त्यानंतर उष्णतेच्या लाटेचा बघूया आणि आज दिवसभरामध्ये कसं तापमान राहिलं आपण व्हिडिओच्या शेवटी बघूया. तर उद्यासाठी जो पावसाचा अंदाज असेल तर किनारपट्टीला उद्या पाऊस चांगल्यापैकी सक्रिय होईल आणि त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, त्यासोबत जालन्याचा काही विभाग, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या ठिकाणी उद्या विजांसहित गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता अधिक आहे. त्यानंतर बाकी ठिकाणी जर वातावरण अनुकूल झालं तर पावसाची शक्यता असेल, परंतु चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये अंदाज असेल. बाकी ठिकाणी ठोस अशी पावसाची शक्यता नाही. जर वातावरण अनुकूल झालं किंवा बाष्पाचा पुरवठा मिळाला तर या ठिकाणी होऊ शकते. या व्यतिरिक्त मध्यम पावसाची शक्यता सोलापूर, सातारा आणि पुण्याच्या देखील काही विभागामध्ये आपल्याला या ठिकाणी तयार होताना बघायला मिळेल. बाकी ठिकाणी क्वचित कुठेतरी पाऊस होईल, कारण की अरबी समुद्रामधून देखील बाष्पाचा पुरवठा या ठिकाणी होत आहे. त्यामुळे एका दुसऱ्या ठिकाणी ढगांची निर्मिती होऊन किंवा बाष्पाचा पुरवठा होऊन या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. आणि उष्णतेच्या लाटेसंदर्भात जर माहिती बघितली तर उद्यापासून किनारपट्टीला पाऊस सक्रिय होईल आणि त्यामुळे जे वारे असतील समुद्रातून काहीसे वारे येतील आणि त्यामुळे या ठिकाणी उद्यापासून उष्णतेची लाट कमी होईल, तापमान बऱ्यापैकी खाली येईल. जवळपास 36 ते 38 अंश. अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील 40 अंश सेल्सिअसच्या आतमध्ये तापमान येण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगरचा देखील काही विभाग येऊ शकतो. त्यानंतर बीड, सोलापूर, धाराशिव या ठिकाणी उद्या तापमानामध्ये बऱ्यापैकी घट येईल. आणि परंतु बाकी विभागामध्ये जर बघितलं आपण तर जालना, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा उत्तर विभाग, परभणी, नांदेड आणि संपूर्ण विदर्भामध्ये आणि जळगाव, त्यासोबत धुळ्याचा काही विभाग या ठिकाणी जे असेल तर उद्या उष्णतेची लाट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे उद्यासाठी. म्हणजे इथून पुढे थोडंसे रॉंग झालं तर इथून पुढे उष्णतेची लाट आपल्याला उद्यासाठी असणार आहे, ज्यामध्ये खास करून पश्चिम विदर्भातील आणि जळगावचा देखील पूर्वेकडील विभाग या ठिकाणी जे असेल इथून पुढे परभणी, हिंगोलीपर्यंत जे असेल तर उष्णतेची लाट तीव्र या ठिकाणी आपल्याला जाणवणार आहे. जवळपास या ठिकाणी 44 ते 46 अंश सेल्सिअस किंवा त्याहूनही अधिक तापमान नोंद होण्याची शक्यता आहे. आणि जळगावमध्ये जे असेल तर जवळपास 44 45 अशा प्रकारचं तापमान किंवा त्यापेक्षा कमी पण नोंदवलं जाऊ शकतं, कारण की जर चांगल्यापैकी वाऱ्याचा फ्लो जर या ठिकाणी वाढला किंवा ढगाळ बाष्प जर मिळालं, ढगाळ वातावरण झालं तर या ठिकाणी 42 अंश सेल्सिअसच्या आसपास देखील नोंदवलं जाऊ शकतं. दोन्ही प्रकारची शक्यता जळगावमध्ये उद्यासाठी आहेत. त्यानंतर जर आपण आजचं तापमान कसं राहिलं ही माहिती जर बघितली तर विदर्भातील अकोला या ठिकाणी 45.2, अमरावती 44.2, भंडारा 43.3, बुलढाणा 38.8, ब्रह्मपुरी 45, चंद्रपूर 43.2, त्यानंतर गडचिरोली 43.4, गोंदिया 44.4, नागपूर 42.4, वर्धा 44.1, वाशिम 43.1 आणि यवतमाळमध्ये 46 अंश सेल्सिअस हे विदर्भातील सर्वात उच्चांकी तापमान या ठिकाणी राहिलेलं आहे. त्यानंतर मराठवाड्याची स्थिती बघितली तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आज 41.8 अंश म्हणजे 42 अंश सेल्सिअसच्या आसपास जाणवलं. बीडमध्ये देखील 42, नांदेड या ठिकाणी आज मराठवाड्यामध्ये तीव्र स्वरूपामध्ये आपल्याला जाणवलेलं आहे 43.6. त्यानंतर धाराशिव 39.6 आणि परभणी देखील गरम जाणवलं जवळपास 44 अंश सेल्सिअस आणि उदगीरमध्ये 40.6 अंश सेल्सिअस. त्यानंतर जर मध्य महाराष्ट्रात बघितलं तर अहमदनगरचं तापमान उपलब्ध नाही. जळगावमध्ये 40.7 म्हणजे बरोबर आज तापमान काहीसं जळगावमध्ये कमी झालेलं आहे. त्यानंतर कोल्हापूर 32.8, महाबळेश्वर 25.2, त्यानंतर नाशिकमध्ये 35.8, त्यानंतर पुण्याचं उपलब्ध नाही, सांगलीचं 33.9, सातारा 33.9 आणि सोलापूर 40.4. आपण या ठिकाणी देखील बघू शकता की जे मध्य महाराष्ट्रातील तापमान आहे हे देखील या ठिकाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. नाशिकचं देखील तापमान आज काही विभागामध्ये कमी होतं, पूर्वेकडील थोडंसं जास्त असेल. तर अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि उद्या सकाळी आपण मान्सून संदर्भाची महत्त्वाची माहिती देणार आहोत.